नमस्कार, मी सागर शिवराम मल्ले, राहणार नाशिक. मी आधी एका खाजगी संस्थेत कार्यरत होतो, परंतु माझ्या दोन्ही किडनी निकामी झाल्यामुळे मी डायलिसिसवर आलो. वारंवार होणाऱ्या डायलिसिसमुळे मला असह्य वेदना होत होत्या, तसेच अशक्तपणा व थकवा जाणवत होता. त्यामुळे मला जॉब करणं जवळपास अशक्य झालं. त्यानंतर मी डॉक्टर समीर महाजन सरांना भेटलो. महाजन सरांनी किडनी प्रत्यारोपणाचा योग्य तो सल्ला दिला. किडनी दानासाठी माझी आई पुढे आली व 21 जानेवारी 2021 रोजी कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये माझे किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली. किडनी प्रत्यारोपण झाल्यानंतर मी 6 महिने घरी आराम केलं. मला शंका होती की मी नोकरी करू शकतो की नाही. त्यानंतर मला रुग्णालयाचे व्यवस्थापन व प्रशासन ने इथे काम करण्याची संधी दिली. मी इथे अवयव प्रत्यारोपण समन्वयक म्हणून मागील 3 वर्षापासून इथे कार्यरत आहे आणि इथे किडनी आजाराने ग्रस्त रुग्णांना सेवा देत आहे. मी माझे रेग्युलर मेडिसिन्स घेऊन आणि फॉलोअप घेऊन इथे अगदी व्यवस्थितरित्या कार्य करत आहे आणि आजपर्यंत मला कोणताही काही प्रॉब्लेम आलेला नाही व मी जॉब व्यवस्थितपणे करू शकतो. तसेच माझा केवळ आजारच नव्हे तर मला इथे नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी कमलनयन बजाज हॉस्पिटलचे तसेच डॉक्टर समीर महाजन सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.